मित्रांनो, आज आहे भोगी आणि ह्या ज्या तुम्हाला भाज्या दिसतात ना, ही पावटा, हरभरा, गाजरं, वांगी, शेंगसोल्याचं वाटाणा, बटाटं, हे सगळं आपल्याच रानातलं आहे. कारण की तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं फायदं, ताजी भाजी उपट की करून खा. तसंच आता भोगीसाठी ह्या आम्ही भाज्या आणल्या त्या आमच्या रानातनं. ती तुम्हाला रान कधी दाखवलं नाही, गाजरं बिजरं असणारं, ती लांब रान असल्यामुळं बघू कधी दाखवाय मित्रांनो. आणि आता सण असू भोगी बिगी आपण काय तसलं बघ नाही, आपण चाललोय आता रानात आणि विषय संपलाय. तर लगेच आपण कुळपून घेऊन ही ज्वारी पण वाटतो. मित्रांनो, आता रानात पोचलोय आणि पप्पा ज्वारीच काढतात. ही कोळपं आणलंय ना, आता ती नुसतं या कळच्या साऱ्यात या सगळ्या ह्याच्यात फिरवून झाले या, फक्त ह्यो कडाचा सारा राहिलाय. आणि तुम्हाला जाणवत पण असेल फरक. ही बघा, असं व्हायचं उकारल्यावर नाहीत, आणि ही बघा उकारल्यावर दिसतात. तीच आता भेटू हे असं कुळपून झाल्यावर. मला नव्हतं माहीत, फक्त ही कडच सारा आहे, पण ह्या दोन 8 तास पण राहिलेल्या, ह्या 8 तास पण दोन मारून घेतल्या त्या. ही सारा वायच राहिला आहे फक्त पुढं एकच पात अर्धी ती पण, कारण की इकडं पुढं 8 तास बघितल्यावर आधी 8 तास मारून घेतल्या. आणि आता ही पाईपचं नियोजन ही लावलं आहे, पाणी आल्यावर पाणी पाजायचं आहे भुईमुगाला आणि हरभऱ्याला. मग भेटू झाल्यावर आता सगळं. मित्रांनो, झालं आहे आता कोळपून, पाणी यायला 10 मिनटं लागतील, तोवर बसलोय. मग पाणी आल्यावर भिजवायला सुरुवात करू, भेटू मग भिजवाय. मित्रांनो, अजून पाणी तर काय नाही आलं, पण आता आपण एक गोष्ट करायला चाललोय. सांगू का? सांगू का काय करायला चाललोय? सांगू?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
आता वाल बंद करायचा आहे आपल्या रानातला. मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, मका न्यायला यायचो आपण त्या रानात. त्या रानातलं पोचलोय आता रानापाशी आणि आपल्याला इथनं खाली जाऊन वाल बंद करायचा आहे. खाली तर आलोय, ठिबकनं पाणी पड. तर आता वाल बंद करायचं एक टास्कच आहे. थांबा, वाल बंद करतो. आत आहे वाल, तुम्हाला दाखवाय पण आहे ना. ही बघा वाल, आता आपण त्याला बंद करू. थांबा 2 मिनिट. केलाय आता वाल बंद. जाऊ आता परत त्या रानात, पप्पा तिथे असतील, भेटू त्या. आता पोचलोय माघार रानात, पाणी आल्यावरच भेटू. मित्रांनो, आता पाणी झालंय सुरू, आता भिजवून घेऊ सगळं.
भेटू मग आता भिजवून झालं. आणि असं कडेला भिजत नसलं का नाही, त्या साईडला हे केलं का नाही, मग आम्ही असं जुगाड लावले. आम्ही गवताच्या इथल्याच बांधच्या पेंड्या बनवून का नाही असं वरंब्यावानी आडवा केलाय, म्हणजे तिकडं पण भिजल, अख्खा सारावाला होतो. मित्रांनो, आता भिजवाय सकाळी तुम्हाला दाखवलं, सुरुवात केली आहे, पण आता तुम्ही माझं सबस्क्रायबर लवकरात लवकर 1K करा, त्याच्यासाठी मी हो केक बनवतोय, तुम्हाला दिसत असेल.
आणि त्याचा पतंग.
मित्रांनो, आता आपण पतंग उडवाय आलोय दिवसाच्या शेवटला ना. आज बघूया, भिजवून लय पाणी कमी होतं, तुम्हाला व्हिडिओ दाखवलं, त्याच्यामुळे लय उशीर लागला भिजवायला. आणि भिजवून झाल्यावर डायरेक्ट आपण पतंग उडवाय आलोया. आता अख्खी ही गुंडी संपली या, म्हणजे पतंग बघा किती लांब गेला असेल. कॅमेरा तर इतकंच दिसतोय, आमच्या डोळ्यांना परत छोटासाच दिसतोय. आणि कडल संस्कृताचा पतंग पण वर चाललाय, न खाली येतोय.
खाली येते मग.
शिवमदा त्यांचा पतंग दाखव एकदा.
दिसत तसलं.
बाबा कशाला आब्रू काढतोय?
हा घे गुंडाळायला.
सोड. अरे गोल गोल.
बघणे गुंड.
मित्रांनो, आलेलो आता गावात भावावर आणि चाललोय आता माघारी घरी, काम होतं वाईच गावात त्यांच्यावर.
ए पान इथं थांबव, पान खायला.
आम्ही आता चाललोय माघारी. जाताना बघू पतंग घ्यायचं झालं तर घेऊया.
काय नाही थांबव.
पतंग बितंग गाडी मोकळा आहे.
पेट्रोलचं पैसे नाही, गाडी थांबवाय पैसे नाहीत पडत.
पडते.
वेताळच्यात नाही आपल्याला शिल्पनाळीच्यात बघायचं एकदा.
पण ह्याच्यात थांबवलं नाही आम्ही.
ओ हो बुलेरो ओ हो ओ हो. आता विषय संपला असता,
आता विषय संपला.
आता पतंगचा पण विषय संपला. खडे असल्यामुळं आता ऑफ रोडिंग करत चाललोय आम्ही.
ऑफ रोडिंग.
वडा बघा बघा, झापूक झुपूक झापूक झुपूक सूरज. ओ
हम सीधे सूरज
सीधे सूरज की तरफ. ओ भाई,
देर में स्वर्ग.
थोड़ी देर में स्वर्ग की तरफ मिलेंगे, मिलते हैं अब स्वर्ग में, सीधा स्वर्ग में.
सीधा स्वर्ग में.
असं.
ओ ये देखो ट्रॉली कैसे चमक रही है.
आमच्या स्टाईल आहे, आमच्या स्टाईल आहे.
हे आपलाच आहे म्हणजे ते आपलाच.
ट्रॅक्टर आपलाच आहे, बघून घ्या. नंबर प्लेट ध्यानात ठेवा.
इथं बी गाडी आपली.
ही ओमनी पण आपलीच आहे, ध्यानात ठेवा.
हे काय आपलं
ही अवजार, ही गाडी बिडी आपणच लावली इथं.
जागा नाही घरापुढे.
ओ हो ओ, आता चाललोय घरापुढं, जागा नसल्यामुळे इकडं लावलं सगळ्या गाड्या.
कधी चोरी करा यायची असली.
इथलं घेऊन जावं, ते पिकअप बी घेऊन जावा.
पिकअप पण आमचीच आहे.
घेऊन जावा.
इथं मित्र वगैरे ते
इथंच आता उतारतो मी. पुच. Happy birthday to you, happy birthday dear
टाकल्या.
happy birthday to you.
Number गाडी.
आणि आता संस्कृताच्या बर्थडेला आलेलो आपण. हे बघा.
नंबर गाडीचा.
नको.
नाही हो.
आता शिवम दादा देत
शिवमदा.
Birthday boy.
नाही नाही.
मित्रांनो, आणि आजचा व्लॉग संपला. बाय.